जर चुकून तुम्ही पडलात तर स्वतः उठून उभे राहा, कारण कुणी उठवण्याची वाट पाहू नका. कारण लोक एक वेळ पडलेले पैसे उचलतील, पण पडलेल्या माणसाला मात्र कधीही उचलत नाहीत, उलट त्याच्यावरती हसतात. काही माणसे एवढी खोटे बोलतात की त्यांना वाटतं की आपण बोलतोय ते समोरच्याला सगळं पटतंच, पण खरं तर ते समोरच्याला मूर्ख समजत असतात. पण समोरच्या माणसांना मात्र खोटं बोलणाऱ्यांचा मूर्खपणा कळालेला असतो. चालताना मार्ग चुकणं चुकीचं नसतं, पण मार्ग चुकत आहे हे लक्षात येऊन देखील जर तुम्ही मार्ग बदलत नसाल तर ते मात्र खूपच चुकीचं आहे आणि तितकंच घातक देखील आहे. खरं जीवन जगावं तर भिंतीवरील कॅलेंडरप्रमाणे भूतकाळ विसरून वर्तमान काळ जगणं आणि त्यातूनही हळूच भविष्याची पाने डोकावून पाहणं. ज्याप्रमाणे बागेमध्ये फुले असल्याशिवाय बागेला शोभा नाही, त्याचप्रमाणे घरात समाधान असल्याशिवाय घराला घरपण नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही जखमा या अशा असतात ज्या कधी वरून दिसत नाहीत, पण मनाला आतून मात्र खूप त्रास देतात आणि त्या सहसा कोणी कधीही कोणाला सांगत देखील नाही, कारण सांगितलं तर लोक फक्त मस्करीच करतात, पण मदत मात्र कोणीही करत नाही. सुख आणि दुःख हे आयुष्यातील दोन ऋतूच आहेत, पण हे ऋतू आयुष्यात आपल्या कधी येतील हे मात्र कोणीही सांगू शकत नाही, कारण त्यांचा येण्याचा काळ आणि जाण्याचा काळ हा अनिश्चित असतो. माणूस एखाद्या वेळेस विष सहज पचवतो, पण मिळालेले यश मात्र पचवण्यास त्याला बराच काळ लागतो. फक्त वरवर दाखवण्यापेक्षा निभावणं खूप महत्त्वाचं असतं, मग ते प्रेम असो, मैत्री असो किंवा एखादं नातं असो. प्रत्येक माणसाला किंवा त्याच्या बोलण्याला जास्त सिरियसली कधीही घेऊ नका, कारण काही लोकांकडे त्यांचा रक्तगट सोडला तर कोणतीच गोष्ट पॉझिटिव्ह नसते आणि तेच लोक इतरांवर मात्र टीका करतात. अशा लोकांकडे दुर्लक्ष केलेलेच बरे असते. जेव्हा आयुष्य कठीण असते, जेव्हा सर्व हरल्यासारखे वाटते, तेव्हा स्वतःच्या मनाला एक गोष्ट नक्की सांगावी, हळूहळू प्रयत्न हे केलेच पाहिजेत. तरच ज्याप्रमाणे कासव हळूहळू प्रयत्न करून जिंकले, त्याचप्रमाणे आपणही जर प्रयत्न चालूच ठेवले तर आपल्यालाही जिंकण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एक वेळ तुमची साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि तुमचा आत्मविश्वास हा कधीही तुम्हाला एकटं सोडणार नाही. मोडतोड करायला माणसाला जास्त ज्ञान असावं लागत नाही, पण तडजोड करायला मात्र माणूस शहाणा असावा लागतो. कोणतीही व्यक्ती वाईट तेव्हाच बनते जेव्हा परिस्थितीबरोबरच माणसाची मनस्थिती बरोबर नसते तेव्हाच. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.